नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण कडोलकर कॉलनी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की काही विद्यार्थी आहेत अ, ज्या ठिकाणी कराटे शिकवले जातात त्यातील काही विद्यार्थी आहेत. नुकतीच त्यांची बालेवाडी या ठिकाणी स्पर्धा झाली होती. त्यातील काही विजेते अ, विद्यार्थी आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, मला तुझं नाव सांग पहिले तर.
माझं नाव मुग्धा मुंबई.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
बालविकास विद्यालय.
आणि कितवीला आहेस?
मी तिसरीला आहे.
बरं, या ठिकाणी तू अ, कराटेला येते, अ, कोणत्या कोणत्या दिवशी का असतो क्लास?
Monday, Tuesday, Wednesday.
बरं, आणि शाळेत जाऊन तू या ठिकाणी क्लासला सुद्धा येते, मग अभ्यास आणि हे कसं प्रॅक्टिस करते तू नक्की?
मी शाळेत अभ्यास करते, त्याच्यानंतर तिथून आल्यावर मी अ, अडीच वाजता येते आणि ट्युशनला जाते. साडेपाच वाजता सुटल्यावर लगेच तिथून इथे इकडे.
बरं, आता तू बालेवाडीला अ, स्प- स्पर्धेला गेली होती, नक्की तिथे गेल्यानंतर तुला कसं वाटलं? तू कोणासोबत गेली होती, शिक्षकांसोबत का पालकांसोबत?
मी पालकांसोबत गेलेले. माझ्या पप्पांनी मला गेटवरती सोडलं आणि ते कामाला गेले.
बरं, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुला असं वाटलं का थोडंसं भीतीदायक असं काय जाणवलं तुला?
हां. अ, मला भीती वाटत होती की हे मी जिंकेन की नाही का हरेन, असं भीती वाटत होती.
बरं. बरं. बरं, तुझ्या स- बरोबर खेळणारा कोण होता, मुलगा मुलगी असं काही?
मुलगी होती, ती कर्नाटकावरून होती.
बरं, साधारण तुमची फाईट फाईट आली तुमची झाली ना, किती वेळ चालली तुमची फाईट्स?
अ, एक मिनटं.
बरं, त्याच्यामध्ये तू काय म्हणजे अं, काय म्हणजे डाव काय टाकला किंवा गुण काय मिळवले?
मी इपॉन, वजारी आणि अ, पंच घेतला.
बरं, तुला कोणते मेडल भेटले?
मला दोन ब्रॉन्झ मेडल भेटले.
ओके, बरं, तिथे जाताना अं, तू आता पालकांबरोबर गेली, मग येताना कशी आली तू त्यावेळेस?
येताना अ, मी पालकांसोबतच आले.
ओके, बरं, आता त्यांचे पालकसुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. अं, मॅडम नमस्कार. आता ही जी तुमची मुलगी आहे तिला दोन मेडल ते मिळालेले, काय म्हणजे म्हणायचं आपल्याला?
अ, तिची पहिलीच फाईट होती.
बरं.
ॲक्चुअली आम्हालाच भीती होती की ती कशी करेल, काय करेल.
बरं.
पण अ, सरांनी तिला इतकं कॉन्फिडन्स दिला होता आधी की ती घरातून निघतानाच आधीच म्हणत होती की म्हणजे ती बाहेर निघतानाच बोलली होती की मी आज येणार तर मेडल घेऊनच येणार.
अरे वा, छान. बरं.
इतका तिच्यात कॉन्फिडन्स होता. आणि अ, जसं आम्हाला मला फोन आला तिला मेडल भेटला तर आम्हाला खूप आनंद झाला. म्हणजे पहिलीच मॅच होती ती पण नॅशनल, आणि तिने एक सोडून दोन मेडल्स आणले. आम्हाला अपेक्षाच नव्हती, त्याच्या अपेक्षेच्या बाहेर आम्हाला तिच्याकडून आनंद भेटला.
बरं, मग आता क्लास लावायच्या आधी आणि ही आत्ताची काय बदल आहे त्याच्यामध्ये?
क्लास लावायच्या आधी म्हणजे तिच्यात टॅलेंट खूप आहे, पण ते तिलाच कळत नव्हतं की म्हणजे कसं आपण ते बाहेर काढावं किंवा कसं लोकांपर्यंत पोहोच पोहोचलं पण पाहिजे ना.
बरं. बरं.
ते सरांनी तिच्यामधून ते टॅलेंट बाहेर काढलं, त्याच्यासाठी सरांना thank you आहे की.
हो. बरं.
आणि त्याच्यानंतर तिला या फाईटमध्ये मेडल्स भेटल्यानंतर स्कूलमध्ये सुद्धा त्यांचे जे प्रेसिडेंट आहेत त्यांनी तिचा सत्कार केला.
बरं.
स्कूलमध्ये मॅचेस होते, त्याच्यात पण तिला सिल्वर मेडल्स भेटले. म्हणजे तिच्यात आता इतका कॉन्फिडन्स आलाय की ती हरणं हे तिच्या डोक्यातच नाही आलं. ती जिथे जाणार तिथे जिंकते.
बरं, तुझ्या मैत्रिणी काय म्हणतात का तुला, आता तू मेडल वगैरे मिळणार, तुझ्या मैत्रिणी काय म्हणल्या का त्यावेळेस?
अ, माझ्या मैत्रिणी म्हणल्या की मला आता तुझ्यापासून मी घाबरले.
अरे वा, छान छान छान.
<laughs>